हॅलो गाईज, मी आलेलो आहे वाघी येथील रामदरा या मंदिरात. लय जुनं मंदिर आहे, लय प्राचीन मंदिर आहे आणि जास्त लोकांना याची माहिती नाही आहे. बघा कोरीव काम कसे. प्राचीन इतिहास जो असतो, म्हणजे हे त्या काळातलं मंदिर आहे. म्हणजे इथं तरी कलर दिलेला आहे, मधात महादेवाच्या मूर्तीपाशी कलर पण दिलेला आहे. लय जुनं मंदिर आहे. हे बघा, हे बघा, वर घंट्या कशा लावल्यात. हे बघा मंदिर आहे. आणि ही मंदिराची खासियत अशी आहे की हे मंदिर वाघीपाशी पण जास्त लोकांना माहीत नाही हे मंदिर. इकडे बघा नंदी आहे, कसं आहे मस्त कोरीव काम. मंदिराचं काम एकदम कोरीव आहे. आणि हे मंदिर वड्यामध्ये आहे, म्हणजे जे आपण म्हणतो नदीसारखा, इकडे एक वडा आहे समोर, त्या वड्यामध्ये आहे. बघा किती भारी दिसते. रामदरा वाघी येथील हे मंदिर आहे. याचं असं म्हणायचं की या मंदिराविषयी जास्त लोकांना माहीत नाही. एवढं जुनं ऐतिहासिक मंदिर आहे, काहीतरी या मंदिराची हिस्ट्री आहे, पण हे खूप असे लोक आहेत की त्यांना माहीतच नाही आपल्याजवळ हे असं मंदिर आहे. एक जुना इतिहास इथं काहीतरी घडून गेलेला आहे, असं हे मंदिर आहे. पण भरपूर लोकांना याची माहितीच नाही. खूप छोटं मंदिर आहे, पण याची जास्त लोकांना माहिती नाही. हे मंदिर आहे वाघी येथील रामदरा येथील. रामदरा या म्हणजे मंदिराला म्हणतात, या ठिकाणाला रामदरा म्हणतात. जुनं काहीतरी इथली हिस्ट्री आहे. ही खूप लोक असे आहेत की त्यांना माहीतच नाही. आजूबाजूच्या परिसरात जे लोक राहतात, आजूबाजूचे गाव खेडेगाव आहे, त्यांना माहीतच नाही. इथं बघा काहीतरी कोरीव काम आहे, जुनं जुनं काम आहे कोरीव. हे हे बघा, हे बघा. इथं आल्यानंतर आपल्याला वाटतंय काहीतरी हिस्ट्री घडून गेली, देव काहीतरी सिस्टम जे जुनं इथून घडून गेलेलं आहे. त्याच्यामुळे मला भारी वाटलं, मला वाटलं व्हिडिओ बनव, मी बनवला. तर ह्या मंदिराविषयी तुम्हाला काय काय माहिती आहे तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, इथं मंदिराच्या बाजूलाच वडा आहे, म्हणजे एक नदीसारखं बारीक वडा आहे. इकडं बघा, हा हा वडा आहे. इकडं बघा, समोर आलो दिसून तुम्हाला. सध्या याच्यात पाणी नाही, पण हा वडा आहे, हा वडा आहे. आणि या वड्याच्या बाजूलाच एक झाड आहे आणि त्या झाडापाशी बघा जुन्या मूर्ती आहेत. हे बघा तुळशीची झाड आहे तिथं, हे तुळशी झाड आहे इथं. हे बघा, हे तुळशी झाड आहे इथं. आणि इथं बघा ही जुनी मूर्ती आहे, ही जुनी मूर्ती ही कोणीतरी फोडलेली आहे, काहीतरी इथं हिस्ट्री आहे. ही इकडे मूर्ती बघा, ही जुनी इकडे एक मूर्ती आहे इथं, ही मूर्ती हे बघा मूर्ती कोणीतरी फोडलेली. ही मूर्ती बघा, या ठिकाणावर काहीतरी हिस्ट्री घडून गेलेली आहे. पण बरेच लोक असे आहेत, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना या मंदिराविषयी माहिती नाही. आता ही मूर्ती ही बघा, बचपीन बघा, फुटलेली, कोणीतरी फोडलेली. काहीतरी इथं इतिहास घडून गेलाय, काहीतरी पराक्रम इथं होऊन गेलाय. या वस्तू इथं ती साक्षी आहेत की काहीतरी इथं घडून गेले, देव काहीतरी ब्रह्मांड काहीतरी या ठिकाणी आहे, हे ठिकाण सांगते. आणि हे ठिकाण बघा, हे वड्यामध्ये आहे. जास्त लोकांना माहीत नाही आणि रोडून येताना जाताना दिसत नाही. म्हणजे इथं राम येऊन गेले, त्याच्यामुळे हे देव बनला. त्याच्यानंतर ही मूर्ती येते राजाकडच्या काळात, म्हणजे शिवाजी महाराजाच्या काळात जे लोक होते, मुस्लिम लोक, जसं की ते औरंगजेबान तिकडच्या मूर्त्या फोडल्या, तसं इकडे कोणतरी असणार आहे मराठवाड्यात निजाम, तर त्याने हे मूर्त्या इथे फोडलेल्या, अजून त्याची साक्षी आहे.
सगळे.
म्हणून का कसं का देवान काही चमत्कार दिलेला आहे?
आपल्याला हा, पहिल्यापासून इथं वावरच.
आज तुमचं वावर इथं आहे.
इथं मग साधू टिकतच नाही म्हणते.
म्हणजे इथलं माणूस आहे, इथल्या कुळातलं जे राहते तेच राहते.
हा. बर. म्हणजे अशा कशाचीच नाही.
बरोबर बरोबर.
हा. इथं अशा धरली की भगवे कपडेवाले तर होऊन जाते पळून.
नाही बरोबर, इथं काहीतरी ते काहीतरी अलगच हिस्ट्री इथं.
आपल्याला काय नाही.
हो मित्रांनो, इथं बघा, इथं माहूरची देवी असं हे मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, इकडं समोर या मंदिराच्या समोर, समोरच्या डायरेक्ट वरच्या बाजूला इकडं माहूरची देवी असं हे मंदिर आहे. पण इथं बी बघा, हे फोडफाडच केली. हे बघा, हे मंदिर आहे काहीतरी. हे बघा, हे मूर्त फोडलेलीच आहे, फुटलेली डायरेक्ट. त्याच्यानंतर इकडं फाडी बघा, याच्यावर काहीतरी कोरीव काम आहे. तिथं बघा, ती फाड पाडलेली आहे. समोर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पण पडलेली, याच्यावर काहीतरी कोरीव काम आहे. हे बघा, फोडलेली हिस्ट्री आहे इथं काहीतरी. समोर दाखवतो, मंदिर आहे, देवीच्या मंदिरात जाऊ आता. हे बघा मंदिर, जुनं मंदिर आहे एकदम. बघा, प्राचीन काळातलं हे काहीतरी इथं हिस्ट्री आहे. प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. माहूरची देवी या मंदिराला असं म्हणजे म्हणतात. तर हे बी बघा, मंदिराची फोडाफाड केली, थोडं दुरुस्त केलेलं आहे नंतर. आता हे बघा, हे हे जे दगड आहेत हे पाडलेले दिसले पहिले जुने, पण नंतर बसवले सिमेंट लावून. पण हे इकडं जे जुने, हे जुनं बांधकाम बघा, हे जुनं बांधकाम तसंच पडले. हे इकडं बघा, इकडं बघा, इकडून बघा, हे इकडं बघा, सगळे दगड आहेत. हे जुनं बांधकाम. नंतर हे समोरचं थोडं हे दिसेल, हे दोन दगड दिसलेत, हे बसून घेतले सिमटीनं, म्हणजे कोणीतरी याला पाळलेलं आहे, मंदिरं फोडलेली आहेत कोणीतरी. हे बघा मित्रांनो, जुनं मंदिर आहे पण हिस्ट्री बघा कसं कोरीव काम आहे, दगड कसे कोरलेले आहेत बघा, नुसते दगड आहेत.